नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीकडनं ग्रुप बी आणि ग्रुप सीची जाहिरात अपकमिंग आहे. अ, जुलैमध्ये अ, ग्रुप बीची आणि सप्टेंबरमध्ये ग्रुप सीची जाहिरात येणार आहे. त्यातलं ग्रुप बीचं एक महत्त्वाचं पद आहे S T I, state tax inspector, राज्यकर निरीक्षक म्हणतो आपण त्याला. खूप चांगलं पद आहे, मुलींसाठी पण चांगलं आहे, म्हणजे ऑफिशियल जॉब आहे, खूप चांगला आहे खरं म्हणजे. सो त्यासाठीचे आत्ता आर टी आयच्या माध्यमातून मार्च दोन हजार पंचवीस अखेर माहिती अशी येते की टोटल पाचशे बहात्तर पदं रिक्त आहेत. त्यापैकी दोनशे नऊची दोन हजार चोवीसच्या ॲडमध्ये पदसंख्या आली आहे. दोनशे नऊ जर वजा केले पाचशे बहात्तरमधून तर तीनशे त्रेसष्ट पदं रिक्त आहे. ही आर टी आयच्या माध्यमातून आली माहिती आहे. आता तीनशे त्रेसष्ट रिक्त आणि काही उमेदवारांनी आता काही पदं जॉईन नाही केलं, म्हणजे एस टी आयचं पद जॉईन नाही केलं कारण त्यांना वरचं पद एम पी एस सीमधून मिळालं. सो अशा प्रकारे जर विचारात घेतलं हे तीनशे त्रेसष्ट आणि अजून एक शंभर दीडशे तर जवळपास चारशे साडेचारशे पदं रिक्त आहेत. त्यापैकी ॲटलिस्ट दोनशे प्लस पदांची जाहिरात या जुलैमध्ये येण्याची शक्यता आहे आणि एस टी आयचं पद चांगलं आहे, तयारीत राहाच.